परंतु नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राममध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअपमध्ये पाठीमागं. 2 मिनिटात सरळ होतं. ए तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा, यांना एक चांगला टोला द्या, 2 मिनिटात सरळ होतात. मला माहिती आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असेल तर त्या कंबळ मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा, ए खाली बस. हे समोरचं जे आहे ना याला पहिले घ्या, नळी धरा त्याची आणि त्याला घूड घडून द्या. 2 मिनिटात बसतो. किती शिकवलेला पोपट असला तर मला आठवण आहे, मी सर्व कार्यकर्ता. अरे खाली बैस, ए खाली बैस, बाहेर जाय. अरे पोलीसवाले त्यांना लाठीचार्ज करा, पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, 1000 पोलीस आहे, हाना यांना. 50,000 लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं. मला माहित आहे का हे जे बसले नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैसा, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या आई बापाची अवलाद असाल तर खाली बसा, नसाल तर घरी जा तुमच्या. तुम्हाला मी बोलावं का या म्हणून?